230 पैकी 92 म्हणजे किती टक्के? बघा, 230 पैकी 92 तर 100 पैकी किती हे आपल्याला काढायचं आहे. टक्के म्हणजेच 100 किंवा शेकडा म्हणजेच 100 आणि टक्के म्हणजेच 100च्या प्रमाणात काढणे. आता 230 पैकी 92 तर 100 पैकी किती? तिरकस गुणाकार करूया. 100 गुणुले 92 भागिले 230. बघा, 230 मधला एक शून्य गेला, 100 मधला एक शून्य गेला, 23 एक 23, 23 चौक 92, खाली उरले 10 गुणुले 4, 10ने 4ला गुणल्यानंतर 40 येते, म्हणजे उत्तर आले 40%. 230 पैकी 92 म्हणजे 40% म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. 240 पैकी 144 म्हणजे किती टक्के? बघा, 240 पैकी 144 तर 100 पैकी किती हे आपल्याला काढायचं आहे. बघा, टक्के म्हणजेच 100, मग 240 पैकी 144 तर 100 पैकी किती हे काढायचं आपल्याला. तिरकस गुणाकार करूया. 100 गुणिले 144 भागिले 240. तर 240 मधला एक शून्य गेला आणि 100 मधला एक शून्य गेला. 24 एक 24, 24 दोन्ही 48, 24 त्रिक 72, 24 चौक 96, 24 पंचे 20 600, 24 सहा 144. खाली उरले 10 गुणिले 6, 10 सहा 60%, म्हणजे 240 पैकी 144 म्हणजे 60%, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. कोणत्या संख्येचे 12% हे 24 होतात? आता ती संख्या आपण एक्स मानू. मग एक्स संख्येचे किंवा एक्सचे, चे म्हणजे गुणुले 12%, टक्के म्हटले की आपण भागिले 100 करतो, म्हणून 12 भागिले 100 केले, बरोबर 24 होतात. आता बघा, 12ला आणि 100ला 2ने भाग जातो. बे सहा 12, बे पंचे 10, शून्याचा भाग बसला, म्हणजे खाली राहिले एक्स गुणुले 6 भागिले 50 बरोबर 24. एक्स बरोबर आता 6 भागिले 50 हे विरुद्ध बाजूला गेल्यानंतर भागाकार होतं, 24 भागिले 6 भागिले 50. गुणाकार असलेले विरुद्ध बाजूला गेल्यानंतर भागाकार झालंय. आता इथं गुणाकार व्यस्त होतो, 24 गुणुले 50 भागिले 6, 6 एक 6, 6 चौक 24, खाली राहिले एक्स बरोबर 4 गुणुले 50. एक्स बरोबर 4ने 0ला गुणले 0, 4 5 20 म्हणजे एक्सची किंमत आली 200, म्हणजे ती संख्या आली 200, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.